नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे.
मित्रांनो, अयोध्येतून परतताच पंतप्रधानांनी केली घोषणा, जाणून घ्या कोणाला मिळणार फायदा. अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमातून परतताच PM मोदींनी एका नव्या योजनेची घोषणा केली. तिचे नाव आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना. याचा फायदा 1 कोटीहून अधिक लोकांना होणार आहे.
मित्रांनो, 1 कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसवण्याची घोषणा केंद्र सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आहे. प्रधानमंत्री सूर्योदय योजना. मित्रांनो, पंतप्रधान सूर्योदय योजनेची घोषणा 22 जानेवारी 2024 रोजी करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी राम मंदिर प्राणप्रतिष्ठेनंतर प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत देशातल्या 1 कोटी घरांच्या छतांवर सोलर लावण्यात येणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून याची माहिती दिली. सूर्यवंशी भगवान श्रीरामांच्या प्रकाशातून नेहमीच ऊर्जा मिळते. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या शुभप्रसंगी माझ्या संकल्पाला आणखी बळ मिळालं. भारतीयांच्या घरांच्या छपरावर त्यांची सोलर रूफटॉप सिस्टीम असावी, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या पोस्टमध्ये म्हणाले आहेत. अयोध्येहून परतल्यानंतर माझा पहिला निर्णय 1 कोटी घरांवर रूफटॉप सोलर लावण्याचं आमचं लक्ष्य आहे. प्रधानमंत्री सूर्योदय योजनेच्या माध्यमातून याचा प्रारंभ होईल. यामुळे गरीब आणि मध्यम वर्गाला विजेचे बिल कमी येईल, तसंच भारत ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भर बनेल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची पुढील जे काही माहिती येईल ते तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येण्याचे प्रयत्न आम्ही करू. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या Friend of Farmers या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.